रसिक श्रोते हो, नमस्कार. नुकतंच नागपूरमध्ये घडलेलं एक दुर्दैवी प्रकरण. वेणा तलावात नौकाविहार करायला गेलेल्या तरुणांची बोट फेसबुक लाईव्ह करायच्या नादात समुद्रात उलटली आणि त्यांच्यातल्या 8 जणांना जलसमाधी मिळाली. त्याआधीच मुंबईच्या मरीन ड्राईव्ह इथं पावसाचा आनंद घ्यायला गेलेली एक तरुण मुलगी सेल्फी काढायच्या नादात समुद्रात पडली, जीवाला मुकली. म्हणजे ज्या तरुणांच्या सशक्त हातांनी देशाची सूत्र हाती घ्यायची, तेच सशक्त हात आज मोबाईलात व्यस्त झाले आहेत आणि वृद्धांच्या हाती देशाची सूत्र आली आहेत. ही वस्तुस्थिती पाहून मग या व्यासपीठाला विषय मिळतोय मोबाईल आणि सोशल मीडियात गुरफटलेली aajchi Tarunai. नमस्कार, मी कुमारी भाग्यश्री पंढरीनाथ मोहिते, जिल्हा परभणी. आकाश मल्टीमीडिया समूह आयोजित युवा वक्ता 2020 ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते मोबाईल आणि सोशल मीडियात गुरफटलेली aajchi Tarunai. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. कित्येक फेक अकाउंट असणारा फेसबुक, अफवा पसरवणारा व्हॉट्सअप, घरी मायबापांचं न ऐकणाऱ्यांना जिथं दुसऱ्यांची ट्विट ऐकावी लागते ते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर हे पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते युट्यूब. ही सोशल मीडियाची काही माध्यमं ज्याच्यामुळे आजचा तरुण ग्रस्त झाला आहे. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की मोबाईलमुळे कित्येक तरुणांचं आयुष्य घडलं, तर कित्येक बुद्धिजीवांचं असंही मत आहे की मोबाईलच तरुणांचे मार्ग भटकवण्यास जबाबदार आहे. न्यूयॉर्क येथील न्यूयॉर्क कॉलेजचे मनोवैज्ञानिक असे म्हणतात की मादक द्रव्याच्या नशेपेक्षाही इंटरनेट आणि सोशल नेटवर्कच्या वापराची नशा अधिक असू शकते आणि दीर्घकाळ ही नशा राहिली तर माणसाच्या मानसिकतेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. विज्ञानाच्या प्रगतीनुसार या कम्प्युटर युगामध्ये माणसे आधुनिकतेकडे वाटचाल करताना दिसतात. ही गोष्ट आनंदाची जरी असली पण याच विज्ञानाने केलेल्या प्रगतीमुळे मोबाईल सारखं हे वरदान सुद्धा शाप ठरू लागलं आहे. मोबाईलमुळे आम्ही माणुसकी हरवली का काय असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालाय. म्हणून म्हणावेसे वाटते, दोन हातात चार मोबाईल, दोन हातात चार मोबाईल, नवे नवे सोंग आले, माणूस गुंग गुगलवर, घर फक्त हँग झाले, घर फक्त हँग झाले. ग्लोबल इनोव्हेशन या संस्थेचं सर्वेक्षण असं सांगतं की भारतामधले 59% युवक आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मोबाईलचा आधार घेत आहेत. म्हणजे आमच्या ओठांवरचं बोलणं आता बोटांवरती आलं आहे आणि ये हृदयीचं ते हृदयी संवाद तुटून आता बोटाच्या एका क्लिकनं आमच्या देशातील तरुणांच्या भावना व्यक्त होत असल्याचं दिसून येत आहे. कारण अनेकदा जाती धर्माचे ग्रुप्स तयार केले जातात, त्यामध्ये वादग्रस्त मेसेजेस शेअर करून तरुणांना भडकवले जाते. अनेक तरुण याला बळी पडतात. हे कल्याण येथील उदाहरणावरून स्पष्ट होते. शंकराने भस्मासुरास दिलेला वर हा निश्चितच वरदान होता, पण भस्मासुरासारख्या माथेफिरूच्या हातात पडल्यावर मात्र चराचरास तो शाप ठरला. परत त्या शक्तीने ओढून घेतलेल्या मृत्यूच्या संदर्भात चराचरास परत तो वरदान ठरला. अगदी असंच काही मोबाईलचा आहे. मोबाईलचा जर अतिवापर वेळखाऊ कामासाठी केला तर तो निश्चितच शाप ठरेल, पण मोबाईलचा वापर मर्यादित प्रमाणात आणि चांगल्या कामासाठी केला तर तो निश्चितच वरदान आहे असं मला वाटतं. तुकाराम महाराज असं म्हणाले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुकाराम महाराज असं म्हणाले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आजच्या पोरांची अवस्था अशी झाली, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त मोबाईल वरती झेंडा, ज्याचा फक्त मोबाईल वरती झेंडा. फेसबुक वरती 5000 मित्र, फेसबुक वरती 5000 मित्र आणि घराबाहेर ओळखत नाही कुत्र, अशी अवस्था आजच्या पोरांची झालेली आहे. परवाच एक जोक वाचला, पण ही वास्तविकता आहे. लग्न जमवायला आले पाहुणे, ते म्हणे काय करते मुलगी? अभिनेत्री आहे म्हणे. वा, कुठल्या सिनेमात? टिकटॉकवर. आणि तुमचं पोरग मिलिटरीत आहे, BSF का? नाही, पबजीत. म्हणजे आम्ही काय स्वीकारतोय याचाही विचार करा ना. उद्याचे भावी तरुण आपला अमूल्य वेळ हे पबजी आणि ब्लू व्हेल सारखे घातक वेळ खाऊ गेम खेळण्यात आपला अमूल्य वेळ देत असतील तर आपल्या भारताचं उद्याचं चित्र नक्कीच अवघड असणार आहे. काही जण म्हणतील मोबाईलचा चांगला वापर कसा करावा, कारण एखाद्या युवकाला नोकरी मिळावी, लग्नाच्या शोधात असणाऱ्याला शादी.com च्या माध्यमातून छोकरी मिळावी, विचारांची क्रांती होऊन एखादा नायक तयार व्हावा, आपल्या सुस्वरांनी एखादा गायक तयार व्हावा, कुणी वक्ता, कुणी कवी, कुणी लेखक तयार व्हावा आणि प्रत्येकाच्या विकासातून माझा देश महासत्ता व्हावा, माझा देश महासत्ता व्हावा. यासाठी जर युवकांनी मोबाईलचा वापर केला तर मोबाईल हा युवकांसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनपूर्वक धन्यवाद.